त्यांना कशा आहात सगळे? चला तर आता मी मी चालले माझ्या आईबापाच्या घरी. तर ह्यांना लय वाईट वाटतंय, नका रडू असू द्या, नका रडू असू द्या. आणि मी पुढे गेली मागं हसायचं आहे ना.
तर असं द्या, बायको निघाली आपल्या भावाच्या घरी.
हम्म.
तर हिला काय म्हणलं, जा मस्तपैकी सोळा सतरा तास राहा, एन्जॉय कर त्या सोळा सतरा तासात तुला जे काय एन्जॉय करायचं आहे ते कर.
हम्म.
आईला आईला भेट, रड, गायब पड, काय पण कर तिकडं, बापाची गाठ घे, सगळ्या गोष्टी कर.
सोळा सतरा तासात
तिकडं अस्मिता आहे, अस्मिता घेऊन चालली आहे.
राहू दे, पप्पा आहेत घरी.
तर कसं अं, जा पार्सल घेऊन. सोन्याला म्हणलं सोन्याला म्हणलं तुमचं तुम्ही पार्सल न्या.
वा ठेव.
आणि महत्त्वाचं म्हणजे जाताना हिला काय म्हणलं, मला फोन ठेवून जा, मला काय फोन फोन नाही.
फोन नाही त्यांच्याकडे, त्यांना करमायचं नाही, उगाच रडत बसायचं.
त्याच्यामुळं अश्विनीला म्हणलं मला आजच्या दिवस फोन राहू दे, एखादा काढून टाकीन मी व्हिडिओ, एखादा छोटासा टाकीन एखादा.
हा, चिवळीचं आणि शुभ्राची काय गोटी ही होय ना.
तर ठीक आहे म्हणले. हां, तिकडे चुई आणि शुभ्रा, हां काकाला बसली कशी
काकाला बसली तिच्या.
चल चिव, चल आमच्या घरी.
चाललंय दोघीचं, चालल्या ती मस्तपैकी जातील मस्तपैकी.
चला आता जायचं लाकडीत जरा शॉपिंग करायची, तिथनं मग जायचं.
मी येऊ का तुमच्या घरी?
अस्मिताला एक साडी घे नवी चांगली. हा
त्यांना साडी घ्यायची, शुभ्राला फ्रॉक घ्यायची.
चल
चालतंय तर चला जाते आता, दोन दिवस राहते निवांत.
का जाते फोन घेऊन?
नाही राहू देत तुम्हाला, तुम्ही तुम्ही एकटंच राहा चल मग.
बरं बरं जा,
असू द्या तर चला, बाय सगळ्यांना, Bye bye.
बाय बाय.
मी येऊ का शुभ्रा तुमच्या घरी?
आता मी एकटाच राहिलो, चालली ही.
पडली.
बॉटल घेतली का?
ए मी पाय बॉटल घेतली का शुभ्रा?
ती पाणी
हा संदीप भाऊला ठेवून चालली वय.
दुसरी नाही घेतली पाणी.
माझी नाही चावी, पप्पाच्या गाडीची या, पप्पा पशी दी.
बाटली कोणाची?
हा ती ती बाटली आपली जेरचं पाणी.
इकडून या, इथं पाणी या, इकडून या,
हम्म. दमाने जा सोने, डायरेक्ट हायवेने नॉनस्टॉप घरी जा. हा आधी मध्ये कुठं थांबू नका.
इकडून या, इकडून इथं पाणी आहे.
सगळं खरं, माझी एक चप्पल कुत्र्याने नेली काय?
ती भांडी कशाला बाहेर ठेवल्या त्याला कोण का कुत्रीचं कुत्री भांडी घासून ठेवतील.
वरती ठेवलं.
अश्विनी
आणो नाही नेत आमची नाही.
माझी एक चप्पल कुत्र्याने नेली का? मग एकच आहे. खाली तुमची चप्पल आहे. कोण टाकली एवढ्या? काय माहिती, मी बघितली मग अशी बघितली.
चला चालली ही एकदाची. शुभ्रा चालली वय. मला कर म्हण का ग? आ ए, मला करमल का? राहते का तू माझ्यापाशी? का ग राहते का तू माझ्यापाशी?
माझ्यापाशी राहते का?
राखी अय
हाय हाय, शुभ्राच्या हातात आहे.
शुभ्रा, ए पिल्या शुभ्रा हो, ए सोन्या शुभ्रा राहते का तू? नाही राहत, लय कडा बोलायला आहे. चालली चिऊ चालली माझी, आणू चालली माझी, बायको चालली.
चला बाय बाय.
चला बाय बाय. दमाने जा, व्यवस्थित जा आणि रडो बिडो काय नको. चालली पंधरा सोळा तास निवांत राहा.
हा <laughs> चला बसा गाडीत नाहीच.
पिशवी ठेवली का आपली पण?
तुमचं नाही सेट ठेवली अजून. ठेवली बाई. ती कसली पाणी?
ते शुभ्राचं होतं मन.
शुभ्राच आहे, शुभ्राच.
पिशवी हेच घेऊ का चप्पल?
शुभ्राची चप्पल घ्या.
हा? हा, घे चल.
दे.
ध्यान संध्याकाळी या तिकडे.
हा ठीक,
या भेट करू संध्याकाळी.
बर बर आलो संध्याकाळी.
करमत आहे त्यांना लगेच येते.
नाही बाबा मी नाही येणार.
चला बाय.
चला बाय बाय.
बाय बरं का.
मागचा दरवाजा लावा तेवढा. करड करड आणलेली.
चला एकदाची चालली मस्तपैकी. आज अश्विनीचा फोन माझ्यापाशी.
वरच्या खिडक्याही लावल्यात का बघा.
हा लावलेत लावलेत हा हो ठीक आहे.
सगळं लावून या भाऊ.
चला हे निघाले मस्तपैकी. आजचा दिवस अश्विनीला म्हणलं तुझा फोन राहू दे माझ्यापाशी मस्तपैकी. कसं मला पण तेवढंच करमन, पिक्चर बिक्चर बघत निवांत एक दोन पिक्चर संपवीन, एन्जॉय करेन. बाय. थांबा, बायको निघाली, बायको निघाली, <laughs> बायको निघाली. <laughs> ए दमानी जा. चला या गोष्टीवर देवाचा वेळ असते पण नसते नाही, आपली चेष्टा करत होतो. चला आता निवांत ताणून देणार, तास दोन तास झोपणार. चला बाय या गोष्टीवर बाय. कसा व्हिडिओ?